रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे पंच्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा, सदा संचला येत ना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. जय जय रघुवीर समर्थ. याच्या आधीच्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या हृदयात वसणारा देव कसा आहे किंवा देह टाकल्यावर ते देव कोठे राहतो अशा प्रकारचे प्रश्न साधकाला पडलेले होते. तर या श्लोकामध्ये मला असं वाटतं त्याचं उत्तर रामदास स्वामींनी दिलेलं आहे. वसे हृदयी देव तो जाण ऐसा. ते म्हणतात प्रत्येकाच्या हृदयात देव आहे हे सर्वांना माहिती आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे, परंतु तो देव असूनही मनुष्याचं वागणं कधीकधी त्रासदायक ठरतं किंवा तो इतरांना क्लेशदायक अशा क्लेशदायक अशा क्लेशदायक वागून इतरांना त्याचं जगणं मुश्किल करून ठेवत असतो. परंतु आपण तर म्हणतो की प्रत्येकाच्या हृदयात देव आहे, देव आहे आणि तो कसा आहे, वसे हृदयी तो देव तो जाण ऐसा. तर जो काही विनाकारण त्रास देणारा मनुष्य असेल किंवा त्याचा स्वभाव तसा झालेला असेल तर तो परिस्थितीनुसार झालेला असतो. त्याच्यावर जे काही क्षण त्याच्या जीवनामध्ये आलेले असतात तर त्या क्षणांचा त्याच्या वागण्यावर परिणाम होत असतो. म्हणजे हृदयात देव असूनही कधीतरी मनुष्य त्याच्या हातून वाईट कृत्य घडते, दुसऱ्याचे मन दुखावले जाते. तर समर्थ म्हणतात की तो देव कसा आहे, नभाचे परी व्यापकू जाणत ऐसा. नभ म्हणजे आकाश, आकाश कसं पूर्ण ब्रह्मांड त्या आकाशाने व्यापलेलं आहे. आकाश म्हणजे मोकळी जागा, रिकामी, पोकळी. तर नभाच्या परी व्यापकू जाणत ऐसा म्हणजे नभ आकाश जसं सगळीकडे व्यापलेला आहे तसा हा देव सर्व दूर आहे. हृदयातच नाही तर तो जळी स्थळी काष्टी पाषाणी हा देवाचा वास आहे. याच्यावरून आपल्याला हिरण्यकश्यपूची गोष्ट माहीतच आहे की भक्त प्रल्हादाला प्रल्हादाला जेव्हा त्याच्या वडिलांनी तुझा देव खांबात आहे का असं विचारलं तर प्रल्हादाने उत्तर दिलं, हो आहे माझा देव खांबातही आहे, त्या लाकडी खांबात माझा देव आहे. आणि त्या त्याच्या बाबांनी जेव्हा त्या आपली लाथ त्या खांबाला मारली आणि खांब फुटून त्याच्यातून नरसिंह प्रगट झाले. म्हणजे देव हा सर्व दूर आहे. आकाश जसा सगळीकडे पसरलेला आहे तसा देवानी सुद्धा हे सगळं जग व्यापलेलं आहे, सगळीकडे देव आहे. सदा संचला येतना जात काही. संचला म्हणजे साठवून राहिलेला, तो काही एकाच ठिकाणी साठवून राहिलेला नाही आहे, एकाच ठिकाणी त्याचा वास नाही आहे, एकाच मंदिरात तो राहत नाही आहे. आपल्याला वाटते मंदिरात गेलं म्हणजे आपण सर्व काही पावलो, मंदिरात गेलं म्हणजे आपण देवाची आराधना केली, देवाची उपासना केली, तर असं नाही आहे. तो एकाच ठिकाणी साचलेला नाही आहे, तर तो सर्व दूर आहे, आपल्या आजूबाजूला आहे, आपल्याशी आपल्याशी ज्यांचा संबंध येतो अशा सर्व लोकांशी, लोकांच्या मनामध्ये तो देव वसलेला आहे, त्या ब्रह्मांडात त्याचं स्वरूप व्यापलेलं आहे. आणि पुढे ते म्हणतात तयावीन कोठे रीता ठाव नाही. मग अशा या रीता म्हणजे रिकाम, म्हणजे हा देव सर्वदूर आहे, म्हणजेच रिकाम असं काहीच नाही. आकाशासारखा तो सर्वकडे व्यापलेला आहे, सर्वदूर परमेश्वराचा वास आहे. आणि म्हणूनच या जगामध्ये आपण म्हणतो की इथे देव नसेल, तिथे देव नसेल, इथे चांगलेपणा नसेल, तर तसं नाही आहे. रीत काहीच नाही आहे, रिकामं काहीच नाही आहे, तर सर्व दूर या परमेश्वराचा वास आहे. त्यामुळे तुमचं आचरण, तुमचे विचार हे चांगलेच ठेवा, असा अर्थ माझ्या मते या श्लोकातून निघत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.